नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुंबईचं ऑफिसच्या वेळेत दृश्य आहे, पण आता तुमचा आरामदायक आणि सुरक्षित प्रवासाचे स्वप्न काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. एका तासाचा प्रवास अवघ्या 5 मिनिटात होईल. या मार्गावर गाडी पेट्रोल तुमच्या सेवेत तयार आहे आणि देवाभाऊच्या सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास आल्हाददायक होणार आहे. त्यातील पहिला टप्पा 12.44 केला तर 6.5 मिनिटांनी मेट्रो ट्रेनची सुविधा असेल. प्रवासांसाठी प्रवाशांना फक्त 10 रुपये किंवा 50 रुपये खर्च करावे लागणार आहे. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. याचाही कसलाही परिणाम होणार नाही. सेवेच्या कनेक्टिव्हिटी प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.